Janshakti news, जनतेसाठी, जनतेसोबत. रंजिता म्युझिकल ऑर्केस्ट्रातर्फे राज्यस्तरीय कराओके गायन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. ही स्पर्धा दिनांक सव्वीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी कुसुमराज हॉल, नाथ होम्स, बिलालनगर, सैफुल जुळे, सोलापूर येथे दुपारी बारा ते रात्री नऊ वाजेपर्यंत पार पडणार आहे. प्रथम क्रमांक पाच हजार रुपये रोख, द्वितीय क्रमांक दोन हजार रुपये रोख, तर तृतीय क्रमांक एक हजार रुपये रोख असे बक्षिसाचे स्वरूप आहे. पंधरा ते साठ वर्ष वयोगटातील इच्छुक स्पर्धकांनी दिनांक वीस ऑक्टोबरपर्यंत आपली नावे नोंदवावीत, असे आवाहन रंजिता नितीन मुंडात्रे यांनी केले आहे. अधिक माहितीसाठी संपर्क seven zero two one one five six one nine three. सोलापुरातील अस्सल खवय्यांसाठी स्वादिष्ट, रुचकर आणि खिशाला परवडेल अशी मेजवानी आता माही टिफिन्स अँड डायनिंग मध्ये. चिकन बिर्याणी फक्त पंच्याहत्तर रुपये, चिकन आचार शंभर रुपये, चिकन खिमा शंभर रुपये, चिकन कोफ्ता शंभर रुपये, चिकन थाळी शंभर रुपये, राईस प्लेट साठ रुपये, पनीर मसाला साठ रुपये, पनीर टिक्का मसाला सत्तर रुपये, पनीर बटर मसाला पासष्ट रुपये, काजू करी सत्तर रुपये, अंडा बिर्याणी साठ रुपये, अंडा करी पंचेचाळीस रुपये. आ हा हा, ही नावं ऐकून तोंडाला पाणी सुटलं असेल ना? तर मग अशा स्वादिष्ट, रुचकर, ताज्या आणि खमंग पदार्थावर ताव मारण्यासाठी सात रस्त्यावरील माही टिफिन्स अँड डायनिंग मध्ये आपल्या मित्र परिवारासह आणि फॅमिली सोबत अवश्य या. शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाचं विश्वसनीय ठिकाण म्हणजे माही टिफिन्स अँड डायनिंग. आपण घर बसल्या सुद्धा आनंद घेऊ शकता, कारण आम्ही देत आहोत शाकाहारी आणि मांसाहारी डिशेसची घरपोच डिलिव्हरी. आमचा पत्ता: माही टिफिन्स अँड डायनिंग, हुमा मेडिकल समोर, सात रस्ता, सोलापूर. संपर्क nine six three seven double seven seven eight.